बाबासाहेब आंबेडकर हा या देशाचा बुलंद आवाज आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाचा आत्मा आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाला परिवर्तनाच्या दिशेने घेऊन जाणारे अशा पद्धतीचे नेते आहेत. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आपल्याला प्रचंड आदर आहे. आमच्यासारखे लोक सुटाबुटामध्ये पाहायला मिळतात, त्याचं कारण बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर जर आमच्या जीवनामध्ये नसते तर आम्हाला कोणी विचारलं नसतं. आम्ही पाटील देशमुखांच्या शेतावर चाकरी करत राहिलो असतो. पण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धाडसी बनवलं. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अत्यंत शिक्षणाची संधी मिळवून दिली. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणामुळं आम्हाला इथपर्यंत पोचता आलं. आणि सिद्धार्थ कासारे डॅशिंग असणारे नेते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचं कारण सिद्धार्थ कासारे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. त्यांना मुंबई प्रदेश अध्यक्षपद देण्याची संधी मला मिळाली. गेली अनेक वर्ष ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते. त्यांना मुंबईत.